उद्या जो अंत्यविधीचा कार्यक्रम आहे शहीद जवानाचा, तो साधारणपणे नऊ वाजेपासून सुरुवात होईल आणि अ, स सर्वात प्रथम त्यांच्या घरी मानवंदना होईल. त्यानंतर घरापासून अ, या जागेचं
बाजार समिती.
बा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ठिकाणी जिथं अंत्यविधीची तयारी केलेली आहे त्या ठिकाणी मानवंदना शासकीय इतमामात पार पडेल, ही सूचना आहे.
अर्जुन बावस्कर यांच्या अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी इथं तयारी झालेली आहे. सरासरी आता नऊ ते दहाच्या ड्युरेशनमध्ये अंत्यविधी कार्यक्रम आटोपण्यात येईल व गावकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या या कार्यक्रमात सहभागी व्हावं, अशी मी त्यांना बावस्कर परिवारातर्फे विनंती करतो.
या, अ, वरणगाव शहरामध्ये अर्जुन लक्ष्मण बाविस्कर हे ज भारतीय अ, सैनिकमध्ये, अ, इंडियन आर्मीमध्ये अ, इथे सैनिक म्हणून तिथे अ, सेवा बजावत असताना अ, त्यांचा मृत्यू झालेला आहे, शहीद झालेले आहे. आम्ही सर्वप्रथमतः आम्हाला एक दुःख झालं आहे वरणगावकरांना की आमच्या वरणगावकर तिथे ते सेवा क- बजावत असताना तिथे शहीद झाला. अ, उद्याच्या दिवशी अ, अंत्यविधीची तयारी हे आपण नगर परिषद वरणगाव, त्यानंतर सैनिकी कल्याण मंडळ वरणगाव, त्यानंतर आमचे माजी सैनिक जे आहे अ, हे संपूर्ण भरतदादा तायडे, अ, संजू भाऊ बाविस्कर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी सचिन राऊत, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय जनार्दनजी खंडेराव साहेब, हे संपूर्ण मिळून अ, इथे या अंत्यविधीची तयारी या कृषी उत्पन्न बाजार समिती अ, वरणगाव इथे होणार इथे सुरू झालेली आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी सकाळी नऊ वाजता पार्थिव देह जो आहे तो औरंगाबाद मार्गे भुसावळ अ, इथे आमच्या सम्राटनगर त्या अ, शहीद जवानाच्या निवासस्थानापर्यंत त्या माध्यमातून हिच्यामध्ये येणार आहे आणि तिथे एक मानवंदना होईल आणि तिथून अ, जी आहे अंत्ययात्रा अ, त्यांच्या घरून अंत्ययात्रा निघेल ती अ, आपल्या अ, सिद्धेश्वर नगर रेल्वे स्टेशन, रेल्वे स्टेशनपासून महात्मा गांधी विद्यालय, महात्मा गांधी विद्यालयापासून तिरंगा सर्कल, तिरंगा सर्कल इथे अ, आपण श्रद्धांजली देऊ आणि तिथून अ, प्रभात फेरी मार्गे इथे ब- प्रतिभानगर आणि प्रतिभानगरमधून थेट अ, कृषी उत्पन्न बाजार समिती या इथे प्रांगणामध्ये इथे अंत्यविधी त्या हिच्यात होणार आहे.
त्यांच्या घरी
त्याकरता मी वरणगावकरांनाही विनंती करणार आहे की उद्या आपला दुःखाचा दिवस आहे की आज आपल्या गावातला एक अ, भारतीय सैनिक अ, देश सेवा बजावत असताना इथे अ, मृत्यू झालेला आहे. अशा शहीद जवानांना इथे मानवंदनासाठी अंत्यविधीसाठी सर्व वरणगावकरांनी इथे शांततेमध्ये येऊन अ, इथे यावं. उद्या सकाळी सर्व वरणगावच्या व्यापाऱ्यांना मी विनंती करतो, अ, दुकानदारांनाही विनंती करतो की आपण उद्याच्या दिवशी अंत्यविधी होईपर्यंत आपले अ, दुकाने जे आहे ते दुकानं सर्वांनी बंद पाळून या अ, याच्यामध्ये अंत्यविधीच्या या कार्यक्रमाला सर्वांनी सहभागी व्हावं. व्यापार
शहीद जवान अर्जुन लक्ष्मण बावस्कर यांचं अ, सैनिकी सेवेमध्ये असताना शहीद झालेले आहेत. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम अ, उद्या साधारणपणे नऊ ते दहाच्या दरम्यान सर्व वरणगाववासींच्या वतीने इथे उत्स्फूर्तपणे अ, करण्यात येणार असून मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अशीच अ, देशाप्रती, अ, सैनिकांप्रती आपली भावना कायम राहू द्या, एवढं म्हणून माझे दोन शब्द.